रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी पुरेसे पाणी पिणे आवश्यक, हे तुम्हाला माहिती आहे का? निर्जलीकरणामुळे मधुमेही रुग्णांच्या रक्तातील साखरेमध्ये प्रचंड वाढ होते आणि हे शरीरासाठी घातक आहे. एकदा निर्जलीकरण झालं तर रक्ताभिसरण करणारी रक्तातील साखर तीव्र होते आणि त्यामुळे रक्तामध्ये साखरेमध्ये वाढ होते. रक्तशुद्धीकरण करण्यासाठी जास्त लघवी तयार करण्यासाठी मूत्रपिंडांवरती जास्त ताण येतो. अनियंत्रित मधुमेहामुळे जास्त लघवी, तहान लागणे किंवा डिहायड्रेशन होते आणि एखाद्याला डायबेटिक किटोसिस होऊ शकतो. अशी परिस्थिती जेव्हा शरीर आपल्या पेशींमधील रक्तातील साखरेला ऊर्जा म्हणून वापरण्यास परवानगी देण्यासाठी पुरेसे इन्सुलिन तयार करत नाही. आर्जिनिन वॅसोप्रेसिन म्हणजेच ए व्ही पी नावाचं अँटीड्युरेटिक संप्रेरक आहे, जे शरीरातील द्रव आणि इलेक्ट्रोलाइट म्हणजे शिल्लक मीठ याच्यावर नियंत्रण ठेवतं. जर पाण्याची कमतरता भासली तर याच्या कार्यावरती परिणाम होतो. म्हणून डिहायड्रेशन झालेल्या मधुमेही रुग्णांमध्ये सर्वच गणित बिघडतं. म्हणून मधुमेही रुग्णांनी शरीरातील पाण्याची पातळी योग्य राखण्यासाठी फळांचा रस किंवा ज्यूस पिण्याऐवजी पाणी पिणे कधीही उत्तम. त्यामुळे नेहमी पाण्याची बाटली सोबत राखणं जास्त गरजेचं आहे.